हॅलो फ्रेंड्स, मी geeta haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, यावर्षी मी माझ्या मामाच्या गावी आलेली आहे, हर्चे येथे, आणि आता शिमगा चालू आहे. तर म्हटलं इथे काहीतरी थोडंसं वेगळं पाहायला मिळेल म्हणून मी इथे मामाच्या गावी आलेली आहे. आणि आता पालखी येते, तर आपण पालखीचं दर्शन पहिल्यांदा घेऊया. खेळे वगैरे पण येतील, तर मग कुठे जाऊ नका, माझा व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपण पहिल्यांदा पालखी म्हणजे कुठली देवी आहे मला माहीत नाही, कुठल्या गावातली देवी आहे. आपण पालखीचं दर्शन घेऊया. आली आहे, मोठ्या मामीकडे गेली. चला. प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धती असतात, त्याचप्रमाणे या व्हिडिओत आपल्याला एक वेगळी प्रथा पाहायला मिळणार आहे. ही प्रथा पूर्वीपासूनच चालत आलेली आहे, पण ही गोष्ट मी आज पहिल्यांदाच पाहिली होती. चला तर पाहूया ही कोणती वेगळी प्रथा आहे. ही पालखी आहे बिर्जेवाडीतली आणि दरवर्षी गावोगावी प्रत्येक घरी ही पालखी फिरत असते. पालखी घरी येणार म्हटल्यानंतर पालखीच्या स्वागतासाठी आधीच तयारी केली जाते. शेणाने अंगण सारवलं जातं. पालखीला बसण्यासाठी चटई किंवा शॉल अंथरली जाते आणि ही पद्धत कोकणात आपल्याला सर्वत्रच पाहायला मिळते. माझ्या मोठ्या मामीने सुद्धा आधीच सर्व तयारी करून ठेवली होती. माझ्या मोठ्या मामीच्या नंतर माझ्या छोट्या मामाकडे ही पालखी आली आणि माझ्या छोट्या मामाने आणि मामीने आधीच सर्व तयारी करून ठेवली होती. चला, पालखीची तयारी. इथे पालखी बसवणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, पालखीसाठी जी चटई किंवा शॉल अंथरली जाते ती फक्त आणि फक्त पालखीसाठीच असते आणि त्या चटई किंवा शॉलचा घरात कुणीही वापर नाही करत. मामीने पालखी येण्यापूर्वीच समईमध्ये वात पेटवली. हे तेव्हा मम्मा रांगोळी काढतेय, मम्मा रांगोळी काढतीये. ती बघ. हर्षदाने चटईभोवती सुंदर रांगोळी काढली. मुलांनो, रांगोळी काढतीये मस्त. छोट्या मुलांना पण भारी उत्साह असतो. पालखी येण्यापूर्वी आम्ही आधीच सर्व तयारी करून ठेवली होती.
320 रुपये पाहिजे.
हा, आता चिल्लर पोरांनी चिल्लर देतो.
पाहिजे असेल हात बाळा, हात घे, बाळा घे.
लहान बाळाला दे.
बाळा दे 320.
चिल्लर
त्यांच्या पायावर जरा
नको देऊ, समजलं?
नोटात काढून देते लोक.
त्यांच्या.
पोराचं नुकसान केलं.
हा बाई, मी जातो पहिला.
काय नसले तर दे.
कॉईन आहे. 10च्या नोटा पाहिजे.
पाठी हो.
ते तिकडे तोंड आहे.
320 रुपये पुडी, 320 रुपये पुडी बाळाला देऊन टाक.
पाठी हो रे, पाठी हो.
320 रुपये पुडी आहे ना, त्याला देऊन टाक, त्याला पैसे घेऊन कॅश घेऊन त्याला हे होतं.
सावकाश. कुठली देवी आहे रे? बिर्जेवाडीतली.
धंदा चांगला आहे.
रघुनाथ.
वेळ होईल.
पायाच्या वाटी.
ये.
नमस्कार करायचं बाबू.
हे बघ, आता पाया पडणार. नाही. हा आधी पूजा करून होऊ दे. काय बँडवाले जाणार नाहीत कुठे, पालखी उचलणार किंवा वाजवणार. बँडवाले कुठे?
माझ्या मामीने देवीची पूजा करून देवीची ओटी भरली. त्यानंतर झालं गाऱ्हाणं आणि हे प्रत्येक घरात गाऱ्हाणं घातलं जातं.
माई देवाच्या संघात नार्वेकर म्हणून यांच्या अर्थकारण करतोय. आई देवा, तू इथे आली आहे, तुझी ओटी उल्पा देवात भरलेली आहे, मान्य करून घे. तसाच देवा त्यांचा कुटुंबाला सांभाळ, मुला लेकरा देवा सांभाळून, साती पिढाची देवा समज घाल, सुखपुरा देवा राजी कर, परदेशी देवा राहता जे धामी पिढीतनं सांभाळो, नोकरी धंद्यात यश मिळो, अशी एकंदर अफवाई कर.
काय?
आता पालखी जाणार होती माझ्या मधल्या मामाच्या घरी आणि इथेच आपल्याला एक वेगळी प्रथा पाहायला मिळणार आहे. चला.
समय लागले.
माझ्या या मामाने सुद्धा आधीच सर्व तयारी करून ठेवली होती. ह्याच्यावर उभी राहू काय? माझा मामे भाऊ रोहित याची मुलगी जेमतेम 4 ते 5 महिन्याची आणि हे सर्व ती आज पहिल्यांदाच पाहत होती.
काल परवापासून आहे ना?
हा.
परवापासून आहे ना?
माझ्या या मामाकडे सुद्धा गाऱ्हाणं घातलं गेलं.
ती चार्ज केलेली आहे ना? मग ती लावून ठेवा ना तेव्हा जाशील तेव्हा.
बाई देवा परशुराम नार्वेकर म्हणून यांच्या कारण करतो. आई देवा शिमग्याचे दिवस आहे, तू देवा इथे आलेली आहे, तुझी आपली ओटी उल्पा लेकरांनी भरलेली आहे, मान्य करून घे. त्यांची मुला लेकरा देवा सांभाळ, नाती पिढाची देवा समजगार, काय कार्यक्रमा देवा योजली आहे ती म्हणतो सिद्धी कल्याण मध्ये त्यांच्या मनासारखं घडो, परदेश पासून इथपर्यंत सांभाळ, नोकरी धंदा पाणी लेकरा करतात त्यांना आपला यश मिळो, इथल्या ठिकाणच्या पुरुषार्थाची देवा समज घाल, सुख पुरा देवा राजी कर.
कुठून आला तो? आला कुठून?
जरा इथे ना हे पालखी घ्या.
हा. हे चार बाबा सांगू काय?
माझ्या मामीने खाली चटई अंथरली आणि छोटीला खाली ठेवलं चटईवर. मला माहीत नव्हतं की तिला कशासाठी चटईवर ठेवलं आहे.
ए अभया, छोटी आहे पाय. अभया, छोटी पायाखाली.
तर हीच ती प्रथा.
चला चला.
मामा, ते मी आज पहिल्यांदाच बघितलं ते पालखी म्हणजे हिला खाली ठेवलं होतं ते ओलांडून. काय काय कशासाठी ते?
ते ती रडते वगैरे ना, तर तिच्या इडापिडा काय असेल ते तिच्यावर पाया खालून दूर व्हावी.
हां. अच्छा, म्हणजे तिला देवीचे आशीर्वाद मिळावे आणि तिच्या मागे काय हे असेल ते निघून जायचं, म्हणजे काय म्हणतात वाईट वाईट विचार.
हा, आशीर्वाद मिळावे. हा. हा, निघून जाईल. हा हा. नाही नाही, काय रडकड असते ना, ते निघून जाते.
हां हां.
एक शास्त्र आपला जुना.
काय जुना शास्त्र.
हां, मी आज पहिल्यांदा बघितलं ते, म्हणून म्हटलं.
ते खेळे बिळे आपले येतात ना, ते उभ्याचं काय.
हां. खेळ, मग खेळे पण येतात ना, ते पण काहीतरी हे करतात ना खेळे?
ते आपले एवढ्यात नाही,
हो, ते पण ओलांडतात, ते पण ओलांडतात.
हां, मग ते अच्छा अच्छा, होय काय?
आपल्या गावातले तेवढेच.
ज्यांनी.